इचलकरंजीतील श्रीराम उत्सव मंडळाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही रामनवमी निमित्त राम जन्मोत्सव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. गुढीपाडव्याला अभिषेक आणि गुढी उभी करून या सोहळ्याला प्रारंभ होणार आहे. एकोणीस एप्रिलपर्यंत चालणाऱ्या या सोहळ्यात धार्मिक, सामाजिक आणि मनोरंजनात्मक कार्यक्रम होणार असल्याची माहिती मंडळाचे अध्यक्ष म्हाळसाकांत कवडे, उपाध्यक्ष संजय जाधव यांनी दिली. इचलकरंजी इथं सातपुते गल्लीतील श्रीराम मंदिरात बावन्न वर्षापासून श्रीराम नवमी निमित्त श्रीराम जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावर्षी नऊ एप्रिलला गुढीपाडव्यानिमित्त सकाळी श्रींना अभिषेक आणि गुढी उभी करून राम जन्मोत्सव सोहळ्याला प्रारंभ होणार आहे. सायंकाळी अनिल मराठे महाराज यांचं प्रवचन होणार आहे. दहा एप्रिलला रात्री गायक पद्माकर कुरकुटे आणि अनिल लोकरे यांचा सप्तस्वरानंद हा भावगीतांचा कार्यक्रम. अकरा एप्रिलला गणेश शिंदे यांचं चला जाऊया अन जीवन खूप सुंदर आहे या विषयावर व्याख्यान. बारा एप्रिलला डॉक्टर स्वागत तोडकर यांचं आरोग्यदायी सुखकर जीवन या विषयावर व्याख्यान होणार आहे. तेरा एप्रिलला निवेदिका मोनिका जाजू यांचा खास महिलांसाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम होणार आहे. चौदा एप्रिलला आनंद मेळावा, फनी गेम्स आणि खाद्य महोत्सव. पंधरा एप्रिलला डॉक्टर प्राध्यापक वसंत हंकारे यांचं आईबाप समजावून घेताना या विषयावर व्याख्यान होणार असून सोळा एप्रिलला हळदी कुंकू समारंभ, आध्यात्मिक विषयावर प्रश्नमंजुषा होणार आहे. सतरा एप्रिलला श्रीराम जन्मोत्सव कीर्तन, पुष्पवृष्टी आणि पालखी दिंडी. अठरा एप्रिलला बाळासो धर्माधिकारी यांचं काल्याचं कीर्तन झाल्यानंतर महाप्रसाद वाटप होणार आहे. या उत्सवासाठी पाचशे रुपये देणगी देणाऱ्यांना एक कुपन दिलं जाणार असून त्यांना आकर्षक भेटवस्तू देण्याचंही नियोजन केलंय. एकोणीस एप्रिलला या देणगीदारांच्या भेट कुपनची सोडत होणार असल्याचं कवडे आणि जाधव यांनी सांगितलं. यावेळी महावीर जैन, घनश्याम उरणे, सुधाकर शेंडगे, हरिभाऊ सातपुते, श्रीशैल्य कित्तुरे, दत्तात्रय टेके, पोपट सातपुते, कमलाकर सातपुते उपस्थित होते.